शुभविवाह या मालिकेच्या 13 जुलैच्या भागामध्ये आता रागिणी तिन्ही सुनांची परीक्षा घेणार असते. त्यासाठी तिघींना हॉलमध्ये बोलवते आणि प्रत्येकीच्या हातामध्ये हजार हजार रुपये देते. प्रत्येकीला 1000 रुपये दिल्यावरती रागिणी सांगते, हा तुमचा पहिला टास्क आहे. पौर्णिमा म्हणते, हे काय म्हणजे आता कॉम्पिटिशनच्या आधीच तुम्ही आम्हाला बक्षीस देताय? रागिणी म्हणते, बक्षीस वगैरे नाही आहे हे, हे ना तुमच्या तिघींचा टास्क आहे. या 1000 रुपयामध्ये तुम्ही तुमची प्रत्येकीने आपापली बेडरूम सजवायची आहे. म्हणजे या 1000 रुपयाच्या पलीकडे एकही रुपया तुम्हाला वापरायचा नाही आहे आणि त्याचप्रमाणे दुसरी कुणाची मदत सुद्धा घ्यायची नाही आहे. काहीही झालं तरी सुद्धा फक्त आणि फक्त स्वतःचं डोकं वापरून हे 1000 रुपये वापरून तुम्ही आता तुमची रूम सजवायची आहे. या 1000 रुपयामध्ये तुमच्या तिघींपैकी जी कुणी रूम छानपैकी सजवेल ना आणि चिटिंग न करता करेल ना तिलाच हा टास्क जिंकल्याचा मान मिळणार आहे. असं म्हणत आता रागिणीने टास्क समजावून सांगितलेला असतो आणि तिघींनाही 1000 रुपये दिल्यावरती आकाश म्हणतो, आत्या पण किती वेळामध्ये हे करायचं आहे? यावरती रागिणी म्हणते, किती वेळात म्हणजे फक्त 2 तासामध्ये. असं म्हणत तिघींना पण कामाला लावून रागिणी, आकाश आणि आता आजी अथर्व हे खाली असतात. आजी म्हणते, रागिणी अगं हा तर तू तुम्ही सुनांना खूप सोपा टास्क दिलास बरं का. यावरती आता इकडे रागिणी म्हणते, आई अगं आजकालच्या जनरेशनला आपल्याला जे सोपं वाटतं ना ते सोपं नाही वाटत. आपण ज्या गोष्टी साध्या सोप्या म्हणतो ना त्या या जनरेशनला सोप्या नाही वाटत. या 1000 रुपयामध्ये रूम सजवणं हे आपल्यासाठी सोपं असेल पण या तिघींना ते कठीण जाणार आहे. आणि जर सोपं गेलं तर चांगलंच आहे की आपल्याला सुद्धा कळेल की कोणत्या सुनेमध्ये कॅलिबर आहे हे घर सांभाळण्याचं. हा त्यामुळेच मी हा टास्क दिलाय. आजी म्हणते, खरंच ग रागिणी, म्हणजे तुझं कौतुक करावं तितकं आता थोडं आहे. यावरती आकाश म्हणतो, मग आत्या कुणाची आहे? असे टास्क फक्त आणि फक्त आत्याला सुचू शकतात. यावर रागिणी म्हणते, नाही नाही, माझं कौतुक करणं पुरे करा, आता आपण या तिघी काय करतात याच्याकडे लक्ष देऊया. असं म्हणत रागिणी आता मात्र दोघांनी म्हणजे आकाश आणि अथर्वने दोघींना मदत करायची नाही हे सगळ्यांना ओरडून सांगते. तोपर्यंत पौर्णिमा रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावर ती विचार करते, या 1000 रुपयामध्ये होणार आहे काय? म्हणजे आता या 1000 रुपयामध्ये कचरा आणायचा म्हटलं ना या रूममध्ये पसरवायला, रूम भरायची आहे, रूम सगळे 1000 रुपयात कधी भरते का? कचऱ्याने पण भरणार नाही. असा विचार करत पौर्णिमा आधीच हार मानून टाकते. त्यानंतर मग मात्र इकडे मानसी आपल्या रूममध्ये येते. 1000 रुपयामध्ये काय करता येईल हा विचार करत असते आणि भूमीला मात्र युक्ती ऑलरेडी सुचलेली असते. भूमी आपल्या रूममध्ये येते आणि तिला जिथून आपल्या फॅमिली फोटो मिळवता येतील ते फोटो मिळवण्याचा प्रयत्न करते. तितक्यात आकाश येतो आणि लॅपटॉप घेऊन बसलेल्या भूमीला म्हणतो, काय करतेस काय तू? तुझ्या डोक्यामध्ये आहे तरी काय? भूमी म्हणते, माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आहे, तुझा मोबाईल दे बरं. असं म्हणत आकाशचा सुद्धा मोबाईल घेत त्याच्या मोबाईलमध्ये असलेले फॅमिली फोटो आता भूमी आपल्याकडे काढून घेते. भूमी ते फोटो काढून घेते आणि त्याच वेळेला आकाश म्हणतो, काय करणार आहेस तू? यावरती भूमी म्हणते, मी ना आपली रूम पूर्णपणे आपल्या सगळ्यांच्या फॅमिली फोटोने भरून टाकणार आहे. आकाश म्हणतो, वा भूमी, तुझी आयडिया तर एकदम सुपरफास्ट आहे, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, याच्यामध्ये तुला 1000 रुपये पुरतील का? कारण 1000 रुपयामध्ये फोटो एनलार्ज करून लावणं हे शक्य नाहीये. भूमी म्हणते, हा विचार माझ्या मनामध्ये आला, पण फोटो ना मी हार्ड कॉपीवरती म्हणजे साधे पेपर असतात ना त्याच्यावरती घेणार आहे, मग हे पैसे पुरतील. आपल्या इथले काका आहेत ना त्यांना मी बोलवलंय, त्यांना हे फोटो पाठवलेत आणि मग 1 तासामध्ये ते मला हे आणून देतील आणि 1 तासामध्ये मला हे डेकोरेट करता येईल. असं म्हणत भूमी आपलं तासाचं पण नियोजन करते, पैशाचं पण नियोजन करते. आकाशला तिचं खूप कौतुक वाटतं. हे सगळं आता वेदांगी ऐकत असते आणि भूमीचा डाव मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही असा विचार करत असते. तोपर्यंत मानसी रूममध्ये येते, तिला काही सुचतच नसतं, काय करू काय करू. तितक्यात तिथे अथर्व येतो आणि काही सुचलं का? यावरती मानसी म्हणते, नाही नाही मला तर काही सुचलं नाहीये, पण तू सांग ना, तू माझी हेल्प कर ना प्लीज प्लीज. असं म्हणत ती आता अथर्वच्या जवळ येते. अथर्व म्हणतो, म्हणजे मी तुझी मदत केली असती, पण ना कॉम्पिटिशनच्या नादामध्ये तू कॉम्पिटिशनचे रूल विसरलेली आहेस, कारण रूल असा आहे की तुम्ही कुणाचीही मदत न घेता हे सगळं करायचं आहे, हा मुख्य नियमच तू विसरलीस की. यावरती मानसी म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे खरंच कॉम्पिटिशनच्या नादामध्ये मी विसरूनच गेले की काय करायचं ते, पण खबर झालं अथर्व तू मला आठवण करून दिलीस. अथर्व म्हणतो, हो मी तुला आठवण करून दिली, यासाठी मला काही बक्षीस? यावरती मानसी म्हणते, हो तर तुला बक्षीस देणारच आहे. असं म्हणत ती अथर्वला हाताला धरते आणि रूमच्या बाहेर काढते, चल मला माझं काम करू दे असं म्हणते. अथर्व रूमच्या बाहेर जायला काही तयार नसतो, दोघांची धमाल मस्ती चालू असते. तोपर्यंत ज्या काकांना फोन करून फोटो एनलार्ज करून आणायला सांगितलेले असतात ते काका एका एनव्हलपमध्ये फोटो घेऊन भूमीला द्यायला येतात. तितक्यात वेदांगी बाहेर त्यांची वाट पाहत थांबते. ज्याप्रमाणे वेदांगीचा प्लॅन ठरला असतो त्याप्रमाणेच घडतं. वेदांगी आता ते काका ज्या वेळेला पायऱ्या चढत असतात त्यावेळेला कारंज सुरू करते. कारंजाचं सगळं पाणी त्यांच्यावरती पडतं. हातामध्ये असलेले साध्या पेपरवरचे फोटो सगळे भिजतात आणि पूर्ण पेपरची वाट लागते. इकडे भूमी बराच वेळ वाट पाहत असते, अजून काका का नाही आले, फोन का नाही आला, काय झालं काय झालं असा विचार करत असते. वेदांगी मात्र खुश होते कारण तिचा प्लॅन यशस्वी झालेला असतो असं तिला वाटत असतं. मग आता या काकांना भूमी फोन करते, अहो दादा कुठे आहात तुम्ही, म्हणजे बराच वेळ झाला, फोटो घेऊन का नाही आलात, माझ्याकडे वेळ फार कमी आहे हो, मला सगळे फोटो लावायचे आहेत. यावरती ते म्हणतात की खरंच ताई सॉरी, म्हणजे मला माफ करा, मी तुमच्या घरी येत होतो पण त्याच वेळेला तुमच्या अंगणामधले कारंजे सुरू झाले आणि माझ्या हातामध्ये असलेले सगळे फोटो भिजले, आता काय करू मी? भूमी म्हणते मग नवीन फोटो करायला तुम्हाला किती वेळ लागेल? यावर ते सांगतात मला 1 ते 1.25 तास लागेल. आता इतका वेळ भूमीकडे नसतो. भूमी खूप हताश होते, काय करायचं काय करायचं हा विचार करत बसते आणि तोपर्यंत 2 तास संपून पण जातात. फायनली 2 तास संपल्यावरती रागिणी तिन्ही सुनांना खाली बोलवते. खाली बोलवून ती म्हणते काय ग, तुमच्या तिघींचेही चेहरे असे का पडलेले आहेत? काय तिघींनी रूम डेकोरेट केलेत ना? चला रूम पाहायला जाऊया. असं म्हणत रागिणी आता मात्र वेदांगीकडे पाहते आणि इशारा करते, तुझं काम तू नीट केलंयस ना, म्हणजे भूमीच्या टास्कची वाट लावलेस ना. आणि वेदांगी तिला थम्सअप करून मी माझं काम केलंय असं सांगते. तोपर्यंत रागिणी म्हणते चला चला. तर मानसी म्हणते आई थांबा, म्हणजे हे माझे 1000 रुपये परत घ्या. रागिणी म्हणते काय ग, म्हणजे तू रूम डेकोरेटच नाही का केलीस? यावरती मानसी म्हणते नाही, म्हणजे मी 2 तासभर बसून बराच विचार केला की या 1000 रुपयामध्ये काय करता येईल काय करता येईल, पण मला काही सुचलंच नाही, त्यामुळे मी या सगळ्यातून माघार घेते, मी काही हे टास्क पूर्ण करू शकले नाही. असं म्हणत प्रामाणिकपणे 1000 रुपये परत देत आता मात्र मानसीने माघार घेतलेली असते. अथर्व म्हणतो खरं सांगू का तर हिला ताईसोबत कॉम्पिटिशन करायचीच नव्हती म्हणून हिने स्वतःहून माघार घेतलेली आहे. आजी म्हणते अथर्व अरे असू दे ना, प्रामाणिकपणे ती जर का सांगतीये की मला हे नाही जमलं तर आपण तिच्यावरती का फोर्स करायचा, रागिणी घे तिचे पैसे परत, असं म्हणत आजी सामंजस्याने घेते. मग आता रागिणी विचार करते ह्या पौर्णिमाने काय केलंय. वेदांगी विचार करत असते चला म्हणजे आता पौर्णिमाच जिंकणार, कारण का भूमीचा टास्क मी खराब केलाय. मग आता रागिणी म्हणते काय पौर्णिमा तुझं काय, तू पण पैसे परत देणार का? पौर्णिमा म्हणते नाही नाही पैसे नाही मी परत देणार आहे. रागिणी म्हणते चला मग तुझी रूम बघूया. पौर्णिमा म्हणते नाही मी पैसे पण नाही देणार आहे आणि रूम पण माझी तयार नाहीये. रागिणी म्हणते आता हे काय नवीन. पौर्णिमा म्हणते मी प्रयत्न तर केला 1000 रुपयामध्ये रूम सजवायचा, पण 1000 रुपयामध्ये काही वस्तू आल्याच नाही ज्याच्यानी रूमचा एक कोपरा पण सजला नाही, रूम भरणं तर लांबची गोष्ट. त्यामुळे पौर्णिमा पण हरलेली असते. आता रागिणीचा मोर्चा वळतो तो म्हणजे भूमीकडे. भूमी तुझं काय, तू पण हार मानलीस का, तुझी रूम आहे की नाही डेकोरेट, असं म्हणत ती भूमीला बोलते. तर भूमी सांगते खरं सांगू का तर माझा सुद्धा पहिला प्रयत्न फसला होता. यावरती आकाश म्हणतो काय तुझा प्रयत्न फसला, अगं तुझा प्रयत्न तर खूप चांगला होता ना. यावरती भूमी म्हणते हो आकाश, पण या सगळ्यामध्ये माझा पहिला प्रयत्न फसला कारण त्या काका आपल्या इकडे आले होते आणि त्या काकांनी ज्या वेळेला मला फोटो देणार होते ते फोटो त्यांच्या इथे कारंजाचं पाणी पडल्यामुळे भिजले आणि ते फोटो साध्या पेपरवरती होते, त्यामुळे ते फोटो लगेच खराब झाले. रागिणी म्हणते म्हणजे म्हणजे तू पण टास्क मधून हारलीस?
तिन्ही सुनांनी टास्कमधून माघार घेतली, मग आता कॉम्पिटिशन तरी कुणाची, असं म्हणत रागिणी मनातल्या मनात खुश होत असते. यावरती भूमी सांगते, आत्या माझा पहिला प्रयत्न फसला म्हणून मी दुसरा प्रयत्न केला नाही असं नाहीये, मी दुसरा प्रयत्न केलेला आहे. मी माझ्या परीने रूम भरण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना मी माझी रूम भरलेली दाखवणार आहे. असं म्हणताच भूमीने इकडे वेदांगीचा चेहरा पडतो. म्हणजे मी तर हिचं सगळं काम वाट लावली होती, मग ही आता कशी काय रूम डेकोरेट करू शकते, असा विचार करत सगळेजण आता मात्र भूमीच्या मागून येतात. भूमी सगळ्यांना आपल्या रूममध्ये घेऊन जाते. आपल्या रूममध्ये ज्या वेळेला भूमी सगळ्यांना आणते ती सगळ्यांना बाहेरच थांबायला सांगते. तुम्ही सगळ्यांनी बाहेरच थांबा, मी ज्या वेळेला बोलवेन ना त्यावेळेला तुम्ही आत या, असं म्हणत भूमी आतमध्ये येते. लाईट्स ऑफ करते. लाईट्स ऑफ करून तिकडे आता छानपैकी सोनचाफ्याची फुलं ताटात सजवते. त्याच्यामध्ये छानपैकी एक दिवा लावते, तो दिव्याची वात लावते आणि बाकी सगळ्या आर्टिफिशियल लाईट्स बंद करते. त्यानंतर मग मात्र ती सगळ्यांना बोलवते आणि जी फुलं आणि पणती असं लावलेलं असतं ती दोन खुर्च्या ठेवून एका खुर्चीवरती रागिणी, एका खुर्चीवरती आजी आणि बाकी सगळे फॅमिली मेंबरला आजूबाजूला दाटीवाटीने गोळा करते आणि त्यानंतर समोर असलेला एक मोठा आरसा त्याच्यावरच लाल फडकं काढते आणि ती सगळ्यांना त्या आरशात बघायला सांगते. आता मात्र आकाशला भूमीच्या या कृत्याचं खूप आश्चर्य वाटतं, आजीला आनंद होतो, रागिणीचा चेहरा पडतो. भूमी सांगते, खरं सांगू का तर सगळ्या ह्या भिंतीवरती मला आपले फॅमिली फोटो लावायचे होते, पण ते शक्य न झाल्यामुळे या आरशामध्ये तुम्हा सगळ्यांचं प्रतिबिंब दिसून मी प्रेमाने हे घर, ही रूम भरून टाकलेली आहे. फक्त प्रेमानेच नाही तर आर्टिफिशियल लाईट्स बंद करून या पणतीच्या दिव्याने मी रूम भरून टाकलेली आहे. फक्त दिव्यानेच नाही तर इकडे छानपैकी सोनचाफ्याची फुलं लावून मी सुगंधाने पण ही रूम भरले. सुगंध, प्रकाश आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम या तिन्ही गोष्टींनी मी ही रूम भरलेली आहे आणि मला नाही वाटत यापेक्षा अजून कोणत्या गोष्टीने मी ही रूम भरू शकते, असं म्हणत भूमीने सगळ्यांच्या समोर आता मात्र ही कशाने रूम भरले, कशी रूम भरले आणि आपला प्लॅन फ्लॉप का झाला, त्यानंतर आपण कसा प्लॅन केला हे सगळं सगळ्यांना समजावून सांगते आणि आता सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. आजी म्हणते, बघितलंस ना रागिणी, म्हणजे तुझा पहिला टास्क बाकी कोणी नाही पण भूमीने अगदी अचूक पार केलाय, काय वाटतं काय तुला रागिणी, असं म्हणत आजी आता रागिणीला विचारते. रागिणी जीवाच्या वरती म्हणते, आई म्हणजे बरोबर आहे तुझं म्हणणं, भूमीने हा टास्क अचूक पार केलेला आहे, हुशारच आहे की भूमी. यावरती भूमी सांगते, खरं सांगू का तर तुम्हा सगळ्यांच्या प्रेमामुळे हे सगळं शक्य झालंय, असं म्हणत आता मात्र भूमी ताटामध्ये असलेली सोनचाफ्याची फुलं आता एक एक करत सगळ्यांना वाटून देते.
रागिणीचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. म्हणजे जितकं हिला पाडण्याचा प्रयत्न करावा तितकं ही आपल्यालाच शिरजोरी करते आहे. नंतर सगळेजण गेल्यावरती आकाश म्हणतो, भूमी भूमी किती छान काम केलंस हे, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. भूमी म्हणते, आकाश हे कौतुक माझं करू नकोस, हे तुझ्यामुळे शक्य झालेलं आहे. तू मला दरवेळेला चांगलं काही करण्यासाठी जे मोटिवेट करतोस ना त्यामुळे हे शक्य झालंय. ते आकाश म्हणतो, चल तुझं आपलं काहीतरीच असतं, म्हणजे दरवेळेला दुसऱ्याला क्रेडिट देणं हे तुझं काम आहे, पण तू तुझं स्वतःचं कॅलिबर सिद्ध केलंस. आणि आकाश विचार करत असतो, खरंच म्हणजे आत्यानी हा टास्क दिल्यामुळे भूमीच्या मनामध्ये एक वेगळाच कॉन्फिडन्स निर्माण झालाय. आत्याने हा टास्क देऊन खूप छान केलंय. तोपर्यंत इकडे आता वेदांगीने मुद्दाम फोटो भिजवले हे भूमीला समजतं आणि भूमी जाब विचारण्यासाठी वेदांगीकडे येते. आणि का केलंस तू हे सगळं, म्हणजे तुला माहिती होतं ना की मी फोटो मागवलेत, तू हे सगळं मुद्दाम केलंस. वेदांगी म्हणते, हो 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 मी सगळं मुद्दाम केलं, कारण मला आकाशचं प्रेम जिंकायचं होतं. यावरती भूमी म्हणते, मूर्ख मुली, प्रेम असं हिसकावून जिंकता घेतच नसतं. एक गोष्ट लक्षात ठेव, आकाश माझा आहे आणि तो फक्त माझा राहणार आहे. तुझ्यावरती आता मला काडी मात्र विश्वास नाहीये, त्यामुळे या घरातून आत्ताच्या आत्ता चालतं व्हायचं. असं म्हणत भूमी आता वेदांगीची हकलपट्टी करायला लागते. वेदांगी तिच्या अंगावरती हात उचलते. भूमी तो हात वरचे वरती धरत वेदांगीला चांगलाच धडा शिकवते आणि माझ्या घरात तुला अजिबात थारा नाही, चल चालती होईतून, असं म्हणत फायनली वेदांगीची हकलपट्टी झाली असते. वेदांगीची हकलपट्टी झाल्यानंतर मग मात्र भूमी आणि आकाश यांची आता छानपैकी संसाराला सुरुवात होणार असते. वेदांगी गेल्यावरती भूमी आकाश हे खऱ्या अर्थाने नवरा बायको म्हणून एकत्र येणार असतात आणि रागिणीचा बरोबर आता काटा काढणार असतात.